नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम हा इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू आहे आणि या उपक्रमाअंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे, या निवड चाळणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष सलग मार्गदर्शनाचा आजचा हा दुसरा भाग या ठिकाणी प्रकाशित होत आहे. तर या आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आता काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी करणार आहोत. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा या ठिकाणी हा पहिला प्रश्न या ठिकाणी आहे स्क्रीनवर. प्रश्न क्रमांक एक, सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह पुढीलपैकी कोणता? आणि पर्याय आहे पर्याय क्रमांक एक चंद्र, पर्याय क्रमांक दोन बुध, पर्याय क्रमांक तीन नेपच्यून, पर्याय क्रमांक चार युरेनस. चारही पर्यायांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण करा. आणि आपण सूर्यमालेचं निरीक्षण केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्व सूर्यापासून सर्वात लांबचा ग्रह जो ग्रह आहे तो आहे पर्याय क्रमांक तीन नेपच्यून. हे या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर आहे. प्रश्न क्रमांक दोन, आकाशात उडवलेला चेंडू पृथ्वीच्या कोणत्या बलामुळे खाली येतो? पर्याय आहे स्नायूबल, पर्याय क्रमांक दोन घर्षण बल, पर्याय क्रमांक तीन प्लावी बल आणि पर्याय क्रमांक चार गुरुत्वाकर्षण बल. तर मित्रांनो, आकाशात उडवलेला जो चेंडू आहे तो पृथ्वीच्या दिशेने येतो. आपण हा प्रयोग करून देखील पाहिलेला आहे आणि याचं जे कारण आहे ते पर्याय क्रमांक चार गुरुत्वाकर्षण बल, यामुळेच चेंडू खाली येतो. म्हणून योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक चार गुरुत्वाकर्षण बल हे आहे. यानंतर स्क्रीनवर आपण हा प्रश्न क्रमांक तीन या ठिकाणी पाहतोय. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात ग्रॅनाइट खडक आढळतो? आणि या प्रश्नासाठी जे पर्याय आहेत, पर्याय क्रमांक एक पूर्व, पर्याय क्रमांक दोन पश्चिम, पर्याय क्रमांक तीन कोकण आणि पर्याय क्रमांक चार उत्तर. तर महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या भागामध्ये आपल्याला ग्रॅनाइटचा खडक जो आहे तो आढळतो? तर पाचवी परिसर अभ्यासमधील हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर जे आहे पर्याय क्रमांक एक पूर्व. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक पूर्व असं आहे, हे आपण समजून घ्यायचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी आहे स्क्रीनवर. पर्याय क्रम प्रश्न क्रमांक चार, अवकाशात जाणारी पहिली भारतीय महिला कोण? आणि पर्याय आहे एक कविता राऊत, पर्याय क्रमांक दोन सुनीता विल्यम, पर्याय क्रमांक तीन कल्पना चावला आणि पर्याय क्रमांक चार पी टी उषा. तर मित्रांनो, या ठिकाणी चारही पर्यायांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर पर्याय क्रमांक दोन आणि तीन याच्यामध्ये थोडं साम्य दिसतं आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन कल्पना चावला हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पहिली भारतीय महिला, पर्याय क्रमांक तीन कल्पना चावला हे उत्तर योग्य आहे. ठीक आहे, यानंतर स्क्रीनवर हा पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूया. पाण्याचा गोठणांक किती? म्हणजेच पाण्याचा गोठणांक म्हणजेच पाण्याचं बर्फ अवस्थेमध्ये रूपांतर ज्या अवस्थेला होतं तो त्याचा गोठण बिंदू झाला. पर्याय क्रमांक एक शंभर अंश सेल्सिअस, पर्याय क्रमांक दोन शून्य अंश सेल्सिअस, पर्याय क्रमांक तीन चार अंश सेल्सिअस आणि पर्याय क्रमांक चार एकशे वीस अंश सेल्सिअस. ठीक आहे, तर चारही पर्यायांचं आपण काळजीपूर्वक निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं लक्षात येतं की पर्याय क्रमांक दोन शून्य अंश सेल्सिअसला पाण्याचं बर्फामध्ये रूपांतर होतं, म्हणजे पाण्याचा गोठणांक हा पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. यानंतर पुढचा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सहा आपण या ठिकाणी पाहतोय. हवेतील ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? इयत्ता सातवी च्या पाठ्यपुस्तकातील हा प्रश्न आहे आणि पर्याय क्रमांक एक आहे शून्य पॉईंट शून्य शून्य तीस टक्के, पर्याय क्रमांक दोन शून्य पॉईंट नऊ टक्के, पर्याय क्रमांक तीन अठ्ठ्याहत्तर टक्के आणि पर्याय क्रमांक चार एकवीस टक्के. तर हवेतील ऑक्सिजनचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला जे पर्याय क्रमांक चार आहे एकवीस टक्के हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जे जे या ठिकाणी संदर्भ सांगत आहे ते आपण काळजीपूर्वक त्याचं देखील वाचन करायचं आहे, पूरक वाचन म्हणून. तर यानंतर प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा विभाग कोणता? आणि यासाठी पर्याय देण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक एक नागपूर, पर्याय क्रमांक दोन कोल्हापूर, पर्याय क्रमांक तीन सोलापूर आणि पर्याय क्रमांक चार रत्नागिरी. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगले असणारा जो विभाग आहे तो या ठिकाणी आपण नीट समजून घ्यायचं आहे की नागपूर हा जो विभाग आहे या विभागामध्ये सर्वाधिक जंगलं त्या ठिकाणी आढळतात, म्हणून नागपूर हे या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो आहे. यानंतर पुढचा आठवा प्रश्न या ठिकाणी आपण पाहतोय, पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीला काय म्हणतात? आणि या ठिकाणी पर्याय देण्यात आलेले आहेत. पर्याय क्रमांक एक शुक्ल पक्ष, पर्याय क्रमांक दोन कृष्ण पक्ष, पर्याय क्रमांक तीन नक्षत्र, पर्याय क्रमांक चार तिथी. ठीक आहे, तर पौर्णिमा पासून अमावस्येपर्यंतचा जो पंधरा दिवसाचा जो कालावधी आहे, प त्याला पंधरवडा म्हटलं जातं. तर हा जो पंधरवडा आहे तो कृष्ण पक्ष पंधरवडा म्हणजेच कृष्ण पक्ष याला म्हटलं जातं. योग्य उत्तर याचं पर्याय क्रमांक दोन कृष्ण पक्ष असं आहे. आपण दिनदर्शिकेचा उपयोग देखील करून हे पडताळून पाहू शकतो.
ठीक आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, मूळ रेखावृत्त कोणत्या शहरातून गेले आहे? तर मूळ रेखावृत्त म्हणजे शून्य अंश रेखावृत्त जे आहे हे कोणत्या शहरातून गेले आहे त्याचे पर्याय या ठिकाणी दिले आहेत. पर्याय क्रमांक एक इंग्लंड, पर्याय क्रमांक दोन इटली, पर्याय क्रमांक तीन ग्रीनिच आणि पर्याय क्रमांक चार फ्रान्स. तर मित्रांनो, याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला लक्षात आलं असेलच आणि पर्याय क्रमांक या ठिकाणी तीन ग्रीनिच हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर मित्रांनो आपण पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत, प्रश्न क्रमांक दहा. तर बेडूक हा परिसंस्थेच्या कोणत्या घटकात मोडतो? आणि याचं या ठिकाणी उत्तर आहे पर्यायाचं पर्याय क्रमांक एक उत्पादक, पर्याय क्रमांक दोन द्वितीय भक्षक, पर्याय क्रमांक तीन प्राथमिक भक्षक आणि पर्याय क्रमांक चार यापैकी नाही. तर बेडूक हा जो प्राणी आहे हा बेडूक प्राणी परिसंस्थेच्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपल्याला द्वितीय भक्षक म्हणून त्या ठिकाणी तो मोडतो, कारण बेडूक हा छोटे छोटे किडे वगैरे खाऊन जगतो, म्हणजेच तो द्वितीय भक्षक या ठिकाणी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण शोधायचे आहेत. आपल्याला परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.